काटोल येथे दुःखद घटना, सेंटरिंग अंगावर पडल्याने कामगाराचा मृत्यू, आईने फोडला हंबरडा. चंद्रकांत घोडे यांच्या घरी सेंटरिंग खाली येऊन तरुणाचा मृत्यू झाल्याची घटना काटोल येथे अकरा जून रोजी घडली. तुळशीराम लक्ष्मण सोनवणे राहणार लिंगा, तालुका काटोल, जिल्हा नागपूर असे मृतकाचे नाव आहे.
का मी अं, त्यानं कामावर जबरदस्तीनं बोलावलं बापा. मा पोरग कामावर येत नाही म्हणे, बुधवारी सुट्टी राहते म्हणे. यायनं काय केलं काय नाही, मग उचललं का नाही यायनं दवाखान्यात का नाही नेलं सांगा? काहून नाही दवाखान्यात नेलं मा पोराले? काहून पडून राहू दिलं?
बरं, कोणाच्या इथं कामाला गेला आता?
कामाले कोण्या ठेकेदाराच्या आणि काय होय बापा ह्या याच्या घोड्याच्या तिथं कामाले. हा बापा, मा पोरग येत नाही होतं कामावर जी. आणि मा पोरा जबरदस्ती मा पोरा अं, शंटिंग घंटाभर खोलू म्हणे भाऊ म्हणे ते पोरं, आणि चाल म्हणे थो म्हणे.
घोड्याच्या इथं कामाला गेला, आता क- कशाने का प्रसंग घडला?
मा पोरग म्हणे मी नाही येत म्हणे, मी नाही येत म्हणे, मानवरील उपास आहे म्हणे, दवाखान्यात नाही आता म्हणे, उपास सोडून सण्या सलाईन लागे म्हणे. ये दादा म्हणे कामावर एक वाजेपात्र काम करू म्हणे. नाही म्हणे जी मा पोरग येतच नाही होत कामा.
बरं, तुमचा एकुलता एकच मुलगा होता का?
माय एकच होता जी, एवढले लेकर आहे जी, लहान लहान माय ना तू.
बरं, आ- आ- आता काय मागणी आहे?
माय मागणी काही नाही, मी महापोराली उचलं तर नाहीतरी महापोराचे जीव गेला आणि नाहीतरी गेला. माय लहान लहान नातू आहे, त्याच्यानं काम होत्या. कोण शिक्षण शिकवण बाप्पा आणि कोण मा नातवायचं करण जी.
अम, प्रत्यक्षात हा मुलगा अ, पालन करता होता आणि पालन करता असल्या कारणामुळे सर्व कुटुंबाची जबाबदारी हे, म, त्या मुलाची होती.
हा, मा पोरग शाळेत नाही होऊन गेला. हा. लहान लहान बाई बाई.
प्रत्येक खाण्यामध्ये काही सेंटिंगच्या कामाकरिता गेला असताना हा प्रसंग हा प्रसंग घडलेला आहे. परत आपल्यासोबत अ, याच प्रकरणातील काही गावकरी आहे का, काय सांगणार?
आणि त्यानं उचललं नाही, त्यानं का नाही उचललं, का नाही उचललं त्यानं महापोराला?
अ, मी माजी सरपंच लिंगा विनोद ठाकरे. हा जो प्रसंग घडलेला घडलेला आहे हा चंद्रकांतजी घोडे यांच्या घरी घडलेला आहे. आज बुधवार असताना सुद्धा यांनी ठेकेदारांनी आणि कोणी अ, बोलवलेलं आहे यांना आणि सकाळीच बोलवलेलं आहे आणि या याच्यामध्ये सकाळीच बोलून सुट्टी असून सुद्धा त्यांनी अ, ब- कामावर बोलून हा अ, घा- घात घडलेला आहे. यां- यांनी कामाची लो क्वालिटी लो क्वालिटी ठेवून जो प्रकार घडलेला आहे तो लो क्वालिटीमुळे घडलेला आहे आणि त्यांनी व्यवस्थित नियोजन न घेता, कोणती पर- परवानगी न घेता कामाचं बांध काम केलेलं आहे. त्यामुळं या या ठेकेदारावर आणि या घरमालकावर गुन्हा दाखल करून यांना अ, सक्त सजा मिळावी अशीच या घर अ, कुटुंबियाची मागणी आहे.
बरं, सेंटिंग पडली का स्लॅब पडलं?
स्लॅब टाकलेलं होतं. स्लॅब टाकलं असताना जेव्हा सेंटिंग काढायचे राहते, जे पंधरा दिवसाचा कालावधी राहते, यांनी आठ दिवसामध्ये काढून स्लॅब खोलून हे सेंटिंग पडलेलं आहे.
बरं, एकाएकी स्लॅब म्हणजे सेंटिंग कसं का पडलं?
स- सेंटिंगचं काम करत असल्यामुळे हा- हा मुलगा अ, जो सेंटिंग काढते जे बल्ली राहते खाली, तो काढल्यावर वरचा स्लॅब निष्कृ निकृष्ट दर्जाचा असल्यामुळे पडलेला आहे.
बरं, आता अ, याला कामावर कोणी नेलं होतं?
हे अ, दिलीप सलाम म्हणून कॉन्ट्रॅक्टर आहे आणि त्यांच्याकडे तो- हा मुलगा.
बरं, आता जो- जो प्रसंग घडला आहे, जो घोडे आहे, याच्याकडून काय मा- म्हणजे अपेक्षा आहे?
पोरायला व्यवस्थित.
अं, ह्या अल्प म्हणजे स- म्हणजे भूमिहीन शेतकरी आहे आणि यांना म्हणजे पालन यांच्या घरी पालन करता कोणी नसल्यामुळे यांना अं, यां- यांना ब- पुरेपूर मदत व्हावी आणि हीच मागणी या कुटुंबियाची आहे.
पोलीस वि- पोलीस विभागाकडून काही आपल्याला काही प्रतिक्रिया दिली आहे?
पोलीस विभागांनी त्यांनी त्यांची कारवाई केलेली आहे, परंतु अं, त्यांच्या घरचे त्या कारवाईवर समाधानकारक नाही आहे.
बरं, आता तुम्ही म- मयत घेऊन गावाला घेऊन जा- घेऊन जात आहे, आता प्रत्यक्ष करणार आहे का रोखून ठेवली आहे?
नाही, त्यांनी घर घर कुटुंबियाचं म्हणणं आहे की जोपर्यंत यांच्यावर गुन्हा दाखल होत नाही आणि गुन्हा दाखल झालेला आहे, परंतु जोपर्यंत यांना अटक होत नाही आणि याचा मुआवजा जोपर्यंत देत नाही तोपर्यंत बॉडी हलवणार नाही.
गुन्हा कोणावर दाखल होतो?
गुन्हा चंद्रकांतजी घोडे आणि ठेकेदार.
ठेकेदार तुळशीदास सोनवणे यांचा स्लॅब पडून मृत्यू झाला आहे, या संबंधाने काय सांगा तुम्ही?
हॅलो.
बोला बोला, तुम्ही बोला, फक्त बोला.
सर, रमेश सोनू रमेश तु- तुळशीराम सोनाने ना? तुळशीराम सोनवाने यांचा मृत्यू या, काय नाव आहे त्याचं? घोडे, चंद चंद्रशेखर घोडे यांच्या घरामध्ये झालेला आहे.
चंद्रकांत घोडे.
त्यांच्या घरून ते स्लॅब जे आहे ना त्याच्या उरावरती पडलेला आहे आणि त्याचा मृत्यू झाला आहे तिथे. काम खराब असल्याने त्या घरचं काम खराब होतं, त्याच्यानुसार त्याचा मृत्यू झाला आणि त्याच्यात त्याची कारवाई करण्यात यावी, त्याले दंड दोघाही जणांना कारवाई करण्यात यावी त्यांची आणि त्याने कडी शिक्षा द्यावी अशी माझी इच्छा आहे.
आता तुम्ही जे मयत झाली आहे उचलणार नाही आहे म्हणते, या संबंधाने काय?
आम्ही ते कारवाई झाल्याशिवाय मयत उचलणार नाही.
संबंधित अ, मुलाचे वडील, आई यांनी, त्यांच्या नातेवाईकांनी आणि गावचे सरपंच यांनी ए, मयत हे उचल उचलणार नाही अशी प्रतिक्रिया दिली आहे. Vidarbha Darpan News, कोमल कुमार या काटोल.